बिहारचा कौल नितीश राजला, जंगलराज संपला. बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती आले आहेत. यात एनडीएची आघाडी शानदार विजय मिळाल्याचे दिसत आहे. भाजप सध्या चौऱ्याण्णव जागांवर आघाडीवर आहे. तसेच एनडीएचे दोनशे पेक्षा जास्त उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. त्यामुळे बिहारचा कौल नितीश राजला, लालूचं जंगलराज संपणार असल्याचं बोललं जात आहे. पंधरा वर्षांनंतरही बिहार लालूच्या काळातल्या तथाकथित जंगलराजला विसरला नसल्याचं दिसून येतंय. त्याच मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांनी ही निवडणूक वळवली आहे आणि आरजेडीचं पाणीपत झालं. काँग्रेस रोजच संपत आहे. राहुल गांधी हतबल झालेत. फक्त मतदार यादीचे चुकीचे मुद्दे समोर करून वेळ काढूपणा करतायत. विकासाचा कुठलाच अजेंडा त्यांच्याकडे नाहीये. धर्म, जात, पंथाचे राजकारण करणे हेच काँग्रेसचं काम दिसतंय. काँग्रेसच्या बुडत्या जहाजावर बसायला कोणी तयार देखील नाहीये. काँग्रेसला जनतेनं नाकारलंय. काँग्रेसला बिहारमधून बाहेर काढलंय. आगामी काळात काँग्रेस इतिहासातील सर्वात छोटा पक्ष होईल असा घणाघात भाजप नेत्यांकडून राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षावर केला जातोय. या निवडणुकीत सत्ताधारी आणि विरोधक यांचे कोणते मुद्दे चालले आणि कोणते मुद्दे फेल ठरले त्याचा थोडक्यात आढावा घेऊयात. भाजप एनडीएचे निवडणुकीतील मुद्दे आणि ते कसे चालले? नितीश कुमारांचा सुशासन फॅक्टर, महिलांना मोफत बस प्रवास, पंचायतीमध्ये पन्नास टक्के आरक्षण, दारूबंदी, गुन्हेगारी कमी, रस्ते, वीज, पाणी योजनांमुळे महिला आणि युवा मतदार मोठ्या संख्येने एनडीए कडे वळले. मोदींचा तगडा प्रचार आणि राष्ट्रीय इमेज, मोदींनी वीसहून अधिक सभा घेतल्या. डबल इंजिन सरकार, केंद्राच्या योजनांचा आवास, उज्ज्वला, आयुष्यमान भारत फायदा. जंगलराज परत येईल असं आरजेडीवर हल्ला करण्यात आला. मोदींची लोकप्रियता आणि नितीश यांचा स्थानिक चेहरा एकदम परफेक्ट कॉम्बिनेशनमुळे त्यांचं मतांमध्ये रूपांतर झालं. महिला मतदारांचा मोठा पाठिंबा. बिहारमध्ये महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा अधिक आहे. त्याचं प्रमाण जवळपास सदुसष्ट टक्के एवढं आहे. एनडीएच्या महिला कल्याण योजना जसं मुख्यमंत्री रोजगार योजना, पोलीस भरती तेहतीस टक्के आरक्षण, शिक्षिका भरती, त्यामुळे महिला मतदार एनडीए कडे झुकला. त्याचा थेट परिणाम निकालावर झाला. जंगलराजची भीती, भाजपने लालू यादव आणि राबडी देवी यांच्या काळातील गुन्हेगारीवर बोट ठेवलं. अपहरण प्रकरणांची आठवण करून दिली. लोकांना स्थिरता हवी होती, त्यामुळे हा मुद्दा मोठ्या प्रमाणावर चालला. महाआघाडीचे कोणते मुद्दे होते आणि ते का चालले नाहीत? राहुल गांधींचा मतचोरीचा आरोप लोकांना पटला नाही. त्यांच्याकडून केवळ आरोप करण्यात आले, मात्र त्यांचे प्रात्यक्षिक त्यांना दाखवता आले नाही. बेरोजगारी आणि दहा लाखांच्या नोकऱ्याचे आश्वासन, दोन हजार वीस मध्ये हे आश्वासन खूप चाललं होतं. मात्र यंदा तेजस्वी यादव यांचं एक कुटुंब एक नोकरी आश्वासन अवास्तविक वाटलं. त्यामुळे त्यांना एनडीएच्या वीस वर्षांच्या सत्तेत काही सुधारणा झाल्या झाल्याचं दिसून आलंय.
त्यामुळे महिला सक्षमीकरण, रस्ते, वीज, पाणी यांसारखे मुद्दे चालले. जातनिहाय जनगणना आणि आरक्षण वाढ. बिहार सरकारने आधीच जात जनगणना केली होती आणि एनडीएने त्याचा फायदा घेतला. केंद्रातही जात जनगणना होईल असं मोदींनी सांगितलं. त्यामुळे हा मुद्दा विशेष राहिला नाही. त्यामुळे ईबीसी, ओबीसी मतदार एनडीएकडे वळला. अग्निवीर योजना आणि युवा असंतोष. राहुल गांधी यांनी अग्निवीरवर टीका केली, पण मोदींच्या प्रचारात राष्ट्रीय सुरक्षा आणि सैन्यात बिहारी युवकांना संधी असं सांगितलं गेलं. त्यामुळे युवा मतदारांचा काही भाग एनडीएकडे गेला. त्यामुळे हा मुद्दा सपशेल फेल ठरला. स्थलांतर. दोन्ही बाजूंनी हा मुद्दा उचलला, पण एनडीएने गेल्या जंगल राजात शिक्षण, रोजगार नव्हते, आता सुधार झाला असं सांगितलं. महाआघाडीमध्ये अंतर्गत मतभेद. आरजेडी, काँग्रेस, डावे यांच्यात समन्वय कमी होता. काही जागांवर उमेदवारांच्या निवडीत गोंधळ झाला. त्यामुळे या निवडणुकीत महाआघाडीला मोठा फटका बसल्याचं समोर आलंय.